नमस्कार अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्याचंच औचित्य साधून चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसात ते साडेनऊ या वेळेमध्ये सप महाविद्यालय पुण्याच्या मैदानावर खूप मोठा भव्य असा श्रीरामरक्षा पठणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे सगळ्यांना विनंती आहे कळकळीची की या कार्यक्रमात सहभागी भाग आपण नेहमी घरी रामरक्षा म्हणतोच परंतु जेव्हा आपण सामूहिकरित्या कुठल्याही जप किंवा मंत्र पठण करतो तेव्हा त्याची ते जी सामूहिक ऊर्जा असते ती अतिशय पॉवरफुल असते सगळ्यांच्या सुखशांती समाधानासाठी आपण ते करतच असतो पण ती ऊर्जा आपल्याला सुद्धा वैयक्तिकरित्या मिळतच असते त्यामुळे ही एनर्जी घेण्याकरता तुम्ही ह्या कार्यक्रमात सहभागी व्हा कुठलंही शुल्क आकारलं जाणार नाही आहे कुठली नोंदणी पूर्व नोंदणी नसणार आहे तुम्ही आयत्या सुद्धा जाऊन या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता आणखी एक खूप छान पर्वणी आहे या कार्यक्रमात ती म्हणजे घरून येताना श्रीराम जयराम जय जय राम असा लिहिलेला एकशे आठ वेळा लिहिलेला एक कागद आणा तिथे एक, एक श्रीराम नाम कुंभ असणार आहे त्या कुंभामध्ये हा कागद अर्पण करा आणि सगळ्या श्रीराम भक्तांचा हा जो नामजप आहे तो अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचरणी अर्पण केला जाणार आहे तर ही संध्याजीव दौडू नका तर मंडळी चौदा जानेवारीला सकाळी साडेसात ते नऊ या वेळेमध्ये स प महाविद्यालयाच्या मैदानावर मोठ्या संख्येनं जमा व्हा ही नम्र विनंती